आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
अकोला इथं सातवे अकोला जिल्हा मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन. मराठी भाषा विभाग मुंबई, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई, नीती आयोग भारत सरकार नोंदणीकृत संस्था तरुणाई फाउंडेशन कुटासा, तालुका अकोट, जिल्हा अकोला आयोजित सातवे अकोला जिल्हा मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन शनिवार व रविवार पंधरा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी महाविद्यालयातील वसंत सभागृहात सकाळी आठ ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत होणार आहे. अभिजात मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, मराठीचा गजर करण्यासाठी, जिल्ह्यातील नवोदित कवी साहित्यिकांना हक्काचं विचारपीठ मिळवून देण्यासाठी हे संमेलन आकर्षक ठरणार आहे. गेल्या दहा वर्षात विविधांगी व नाविन्यपूर्ण साहित्यिक उपक्रम राबवून अल्पावधीत साहित्य क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या संस्थांमध्ये तरुणाई फाउंडेशन व कुटासा हे नाव प्रामुख्यानं घेतलं जातं. यावर्षी संस्थेचे सातवे अकोला जिल्हा साहित्य संमेलन आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष युवा वऱ्हाडी लेखक कथाकार सु पु अडावकर यांच्या अध्यक्षतेखाली राजराजेश्वर नगरीत होणार आहे. उद्घाटकाच्या भूमिकेत सेवानिवृत्त पोलीस महासंचालक डॉक्टर बी जी शेखर पाटील, ज्येष्ठ साहित्यिक तथा सदस्य महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळ मुंबई हे लाभणार असून साहित्यिक स्वागत अध्यक्ष अकोला येथील सुप्रसिद्ध समाजसेवक तथा राष्ट्रीय अध्यक्ष लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख यांनी जबाबदारी घेतल्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष संदीप देशमुख यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.